नमस्कार बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं एक मूळव्याधीचं औषध सांगणार आहे जे औषध स्वस्त आहे, मेडिकलवरती उपलब्ध आहे आणि तयार आहे. त्या औषधावरती आपल्याला कसल्याही प्रकारची प्रोसेस करायची गरज नाही. साधारण जसं आलं तसं औषध तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये त्या औषधाचं नाव सांगतो. हे औषध जगप्रसिद्ध आहे, कुठेही उपलब्ध राहते आणि तुम्ही डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरसुद्धा बहुसंख्य मूळव्याधीच्या पेशंटना हेच औषध लिहून देतात. आणि हे औषध इतकं स्वस्त आहे की एका डॉक्टरांची जेवढी फी असते शंभर दोनशे रुपये, तितक्या रुपयातसुद्धा हे औषध मिळते. आणि ज्या ज्या लोकांना नेमकीच मूळव्याधीची सुरुवात झालेली आहे, मूळव्याध म्हणजे कोणती, ज्या लोकांना संडास येत नाही आहे आणि व्यवस्थित पोट साफ होत नाही आहे, कडक संडास येते आहे, संडासला कुंथावं लागते किंवा संडास जरी आली तरी प्रचंड वेदना होतात, जखम होते आहे, त्याच्यामधून कधीकधी रक्तसुद्धा येते. हे जर इतके जर त्रास जर असतील तर त्या लक्षणांवरती हे औषध चालते. जर तुम्हाला जर शक्य जर असाल, तुम्ही नशीबवान भाग्यवान जर असाल आणि इथून पुढं जर तुम्ही त्या मूळव्याधीच्या चुका जर केल्या जर नाहीत, मी सांगतो त्या, तर तुम्हाला याच औषधाने शंभर टक्केसुद्धा फरक पडू शकतो. त्यामुळे निर्भय आणि निश्चिंत व्हा. मुळव्याध झाली म्हणजे असा काही खूप मोठा आजार झालेला नाही आहे, फक्त आपल्या काही खाण्यापिण्यामध्ये वागण्यामध्ये काही गडबडी झालेली आहेत, तेवढ्या दुरुस्त केल्या की झाला आजार संपला, इतका सिंपल आहे. तर बंधूंनो, औषधाचं नाव सांगणार आहे, ते औषध कसं घ्यायचं आहे, कशासोबत घ्यायचं आहे, हे सुद्धा ह्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. ही जर पद्धत जर तुम्ही जर समजून जर घेतली घेण्याची औषध, तर तुम्हाला कोणाकडे जायची गरज राहणार नाही. तर बंधूंनो, औषध घेण्याच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण की बऱ्याच लोकांना औषधी घेऊनसुद्धा डॉ मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे जाऊन ऑपरेशन करूनसुद्धा मूळव्याधीवरती फरक का पडत नाही, त्याचं उत्तर असं आहे की आपल्याला असं वाटतं की मी कितीही चुका कराव्या, काहीही खावं, काहीही प्यावं, कसंही वागावं आणि डॉक्टरांकडे जावा, डॉक्टरांनी पैसा घ्यावा गपगुमानं आणि माझा आजार नीट करावा, परंतु तसं होत नसते. डॉक्टर आणि औषधी हे तुम्हाला फक्त मदत करत असतात, मार्गदर्शन करत असतात, तुम्ही नीट व्हावं यासाठी, परंतु नीट तुम्हालाच राहायचं असते आणि नीट तुम्हीच होणार आहात. म्हणून हे औषध घेण्याच्या अगोदर जर तुम्ही मांसाहार करत असाल तर मांसाहार सोडून द्या. खूप कमी पाणी पित असाल तर सकाळी उठल्या उठल्या एक लिटर पाणी प्यायला सुरुवात करा. त्याच्यानंतर पोट साफ व्यवस्थित होईल, तुम्हाला मूळव्याध राहणार नाही. जर तुम्ही जागरण करत असाल, वेळोवेळी झोपत नसाल, जागरण करत असाल तर ही जागरण सोडून द्या. टायमावर झोपायला सहा ते आठ तासाची झोप घ्या. मांसाहार, मसालेदार भाज्या, उष्ण भाज्या ह्या पचायला अवघड असलेला आहार तुम्ही सोडून द्या. अवेळी जर तुम्ही जेवण करत असाल, उपवास करत असाल, उपवासामध्ये साबुदाणा खात असाल तर ह्या सगळ्या गोष्टी, हे जे जितकं जितकं खायला पचायला अवघड आहे, जड आहे, असे सर्व प्रकारचा जड आहार सोडून द्या. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स येतात, त्याचप्रमाणे तुरीची डाळ काही काही लोकांना जमत नाही, हरभऱ्याची डाळ वगैरे ह्या गोष्टी येतात. आता त्या सर्व गोष्टीसाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जा, काय खावे काय खाऊ नये यावरती व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो बघून घ्या.
आणि बघू बंधूंनो, औषधाचं नाव घ्या. औषधाचं नाव आहे अभयारिष्ट. हे अभयारिष्ट मेडिकलवरती मिळेल. आणल्यानंतर घ्यायचं कसं आहे, सकाळी आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वीस वीस मिली औषध एक कप कोमट पाण्यामध्ये घ्यायचं आहे. जर हिवाळा जर असेल तर तुम्ही एक ग्लाससुद्धा गरम पाणी पिऊ शकता वरून. आणि जर उन्हाळ्यामध्ये वगैरे असेल तर साधं हांड्यातलं किंवा माठातल्या थंड पाण्यामध्ये जर घेतलंसुद्धा चालेल. उन्हाळा आणि पावसाळा असलं तर साध्या पाण्यामध्ये घेऊ शकता. फ्रीजचं पाणी वापरू नका. हा, मुळव्याध झालेल्या लोकांनी फ्रीजमधील पदार्थ, आईस्क्रीम, लस्सी वगैरे यासारखे जे पचायला हार्ड असतात, शरीरामध्ये जाऊन उष्णता तयार करतात, अशा पदार्थांचा त्याग करा. एवढीच मी तुम्हाला विनंती करू शकतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे. आपल्या सर्वांना आरोग्याचा लाभ हो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.